तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. घाणेखुंट कोतवली सोनगाव रस्त्याची दुरवस्था, वाहन चालक व पादचाऱ्यांचे आतोनात हाल. कुडाळमध्ये एसटी थांबावरून विद्यार्थ्यांचे रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन, 13 जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोनगावची तारणहारी देवी रामवरदायिनीचा उत्सव सुरू. सोनगाव माठवाडी येथे नवरात्र उत्सव उत्साहात होतोय साजरा. आणि देवगड बीचवर मृत अवस्थेत आढळला डॉल्फिन मासा. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील घाणेखुंट, कोतवली आणि सोनगाव या तीन गावांना मुंबई गोवा महामार्गाशी लोटेमाळ येथे जोडणारा जिल्हा परिषद रस्ता खड्ड्यात गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या रस्त्याला असंख्य खड्डे पडले असून या तीनही गावातील रुग्ण, वयोवृद्ध, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि नजीकच्या औद्योगिक वसाहतीत नोकरी करणारे कर्मचारी याच खड्ड्यांमधून जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. हा रस्ता जरी जिल्हा परिषदेचा असला तरीही MIDCची सांडपाण्याची पाईपलाईन या रस्त्याला समांतर अशी खाली गेलेली आहे. परिणामी MIDCचे अधिकारी व कर्मचारी या पाईपलाईनच्या दुरुस्ती व देखभालीकरिता याच रस्त्याचा वापर करतात. म्हणून MIDCने या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे असे मत घाणेखुंटचे सरपंच संतोष उर्फ राजू ठसाळे यांनी व्यक्त केले. पंचक्रोशीतील शाळांच्या स्कूल बसेस, MIDCत कामाला जाणाऱ्या कामगार वर्गाची दुचाकी व चारचाकी वाहने याच रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कुडाळ तालुक्यातील हायस्कूल समोरील बस स्टॉपवर ST buses न थांबवल्यामुळे विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी रस्त्यावरच आंदोलन सुरू केले आहे. जांभवडे हायस्कूल येथील शाळेत STने प्रवास करणारे जवळपास 200 विद्यार्थी आहेत. या शाळेपासून बस स्टॉप दूर असल्यामुळे या शाळेजवळच ST buses थांबाव्यात अशी विनंती शाळा व्यवस्थापन आणि पालकांनी ST प्रशासनाकडे लेखी मागणी केली होती. मात्र मागणी करूनही ST बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थ्यांसह पालक व शिक्षकांनी काल हे आंदोलन केले आहे. हे आंदोलन संध्याकाळी 4:30ला सुरू झाले, ते रात्री 8:30 पर्यंत सुरूच होते. दरम्यान शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी संस्था अध्यक्ष, पालक व शिक्षक अशा 13 जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेत.
गेल्या काही दिवसांपासून कुडाळ डेपोतील काही ड्रायव्हर इथे गाडी थांबवत नाही. गाडी थांबवावी म्हणून इथे ST थांबवण्यासाठी इथे ST स्थानकासाठी विनंती करण्यासाठी खांब लावलेला आहे, तरी इथे ST थांबवत नाही. म्हणून आज आमच्या भावनेचा उद्रेक व्हावा म्हणून आम्ही इथे सर्व विद्यार्थी ST थांबवण्यासाठी विनंती करत आहोत.
उद्रेक. या ठिकाणी मागील काही दिवसापासून किंवा काही महिन्यापासून आम्ही विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एक स्टॉप मागतोय. अधिकृतपणे आम्ही ST महामंडळाची पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु काही कारणास्तव आमचे बरेचसे कणकवली डेपोचे मी म्हणेन आमचे काही सहाय्यक, काही चांगले ड्रायव्हर या ठिकाणी ST थांबवतात, परंतु कुडाळ डेपोमधील काही ठराविक ड्रायव्हर या ठिकाणी आम्हाला ST थांबवत देत नाहीत. मी फक्त या ठिकाणी हेच करेन की आज आमच्या मुलांचा असा मोठा उद्रेक झालेला आहे की आज देखील एका ST ड्रायव्हरनी, आमचे दोन शिक्षक होते, जवळपास 50 विद्यार्थी या ठिकाणी स्टॉपला थांबलेले, परंतु आमच्या शिक्षकाने हात दाखवून देखील त्या एक्स ड्रायव्हरने या ठिकाणी गाडी थांबवलेली नाही. काही बऱ्याचशा ST मी वारंवार सांगतोय या ठिकाणी थांबतायत. आम्ही वारंवार या ठिकाणी ST डेपोशी पत्रव्यवहार केलेला देखील आहे. दोनच पूर्वा दिवशीपूर्वी मी म्हणेन 1 तारखेलाच या ठिकाणी आमोनिक आम्ही आंदोलन केलेलं. त्या दिवशी ST depot किंवा तेथील सन्माननीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही तुमचा विचार करू आणि या ठिकाणी ST थांबू. 1 तारखेला आम्ही आंदोलन केलेलं आणि आज पुन्हा या ठिकाणी तीच क्रिया घडते आणि याचा उद्रेक आपल्याला या ठिकाणी पोहोचतोय. मी आपल्या लाईव्हद्वारे आपल्या सर्व नागरिकांना, सर्व सन्मान्य जे उपस्थित आहेत आणि ST महामंडळ डेपोला अशी विनंती करतो की आमचा या ठिकाणी मागणीचा स्वीकार व्हावा.
शिवसेना प्रणित रेल्वे कामगार सेनेकडून आज रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर आंदोलन करण्यात आले आहे. भाजप प्रणित रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष मिलिंद तुळसकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे आज रत्नागिरी रेल्वे स्टेशन येथे निषेध करण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना कामगार सेनेने मिलिंद तुळसकर यांच्या प्रतिमेला काळे फासले. जर मिलिंद तुळसकर यांनी माफी मागितली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही रेल्वे कामगार सेनेकडून देण्यात आलाय.
KRES ही भाजप प्रणित संघटना, त्याचे अध्यक्ष श्री मिलिंद तुळसकर यांनी 29 तारखेला या रत्नागिरीमध्ये शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांबद्दल असंवैधानिक पद्धतीने व्यक्त झाल्यामुळे आणि आपण त्यांना हेही सूचना केलेली आहे, हेही सांगितलेलं आहे की तुम्ही माफी मागावीच लागेल. जर माफी मागितली नाही तर या ठिकाणी शिवसैनिकांचं यापेक्षाही उग्र आणि त्यापेक्षाही उग्र आणि उग्र उग्र निदर्शन, उग्र संताप हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. रेल कामगार सेना या सगळ्या घटनेचा निषेध करते. आपण यापुढे लक्षात ठेवावं की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची जर वक्तव्य आपण केली तर शिवसेना यांना माफ करणार नाही. त्यांना आम्ही फक्त इशारा देतोय ह्या ठिकाणी की त्वरित त्यांनी केलेल्या गुन्ह्याची माफी मागावी.
सागर सुरक्षा पर्यवेक्षक नारकर हे देवगड बीच येथे पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना हा डॉल्फिन मासा किनाऱ्याला मृतावस्थेत आढळलाय. या संदर्भात त्यांनी वन विभाग, नगरपंचायत यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली आहे. दरम्यान तारामुंबरी येथील शिनाने पालक बचत गटाचे अध्यक्ष मयुरेश लक्ष्मण तारी यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आहे. 2 दिवसांपूर्वी या माशाचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करून 5.5 फूट लांबीचा हा नर जातीचा चोचीचा डॉल्फिन असल्याची माहिती दिली आहे. 8 महिन्यानंतर नोटीस आली आणि ती पहिली रोहित पवारांना कळली. MIDCला नोटीस पाठवणाऱ्यांचे गुरु हे तर नाहीत ना, हे बघितलं पाहिजे. ज्यांनी आम्हाला नोटीस दिली आहे त्यांना आम्ही व्यवस्थित कायदेशीर उत्तर देऊ, असा पलटवार उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रोहित पवार यांच्या ट्विटरवर केलाय. तसेच ज्यावेळी डावोसचा खर्च जास्त होतो त्यावेळी हेच बोंबाबोंब करतात. आता 8 महिन्यांनंतर कोणीतरी MIDCला नोटीस पाठवली आहे की आमचे 8 कोटी 58 लाख देणं आहे, त्याला आम्ही कायदेशीर उत्तर देऊ. रोहितजींनी स्वतःच्या मतदारसंघात लक्ष द्यावं, माहिती घ्यावी. महाविकास आघाडीमध्ये पहिलं ट्विट करण्याची स्पर्धा असल्याची टीका देखील उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
तरी पहिल्या टर्मचे आमदार रोहित पवार यांनी 1,58,64,696 रुपये 90 पैसे दावोसला आम्ही देणं राहिलो म्हणून काहीतरी ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटच्या काही आज बातम्या आल्या, त्याचा मला खुलासा करायचा आहे की ज्यावेळी डावोसचा खर्च जास्त होतो त्यावेळी हेच बोंबाबोंब करतात की डावोसचा खर्च जास्त झाला. आता 8 महिन्यानंतर कोणीतरी हे नोटीस MIDCला पाठवले की आमचे 1 कोटी 58 लाख रुपये देणं आहे, तर त्याला आम्ही कायदेशीररित्या उत्तर देऊ. आम्ही कोणाचेही पैसे देणं ठेवलेलं नाही, परंतु ही 8 महिन्यानंतर नोटीस आली आणि ती पहिली रोहित पवारांना कळली, हे पहिलं बघितलं पाहिजे, कारण नोटीस पाठवणाऱ्यांचा गुरु तर हे नाही ना स्वतः, हे बघितलं पाहिजे. आणि दुसरं कसं असतं की मला देखील असं वाटायचं की पहिल्या टर्ममध्ये जी काही क्रांती घडते ती स्वतःमुळेच घडते, त्याच्यामुळे रोहितजींनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं, माहिती घ्यावी. आज महाविकास आघाडीमध्ये पहिलं ट्विट करण्यामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि पहिलं ट्विट करतात आणि मग तोंडावर पडतात, तर तसं होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. त्याच्यामुळे MIDC कोणाचेही पैसे देणं नाही आणि ज्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे त्यांना आम्ही व्यवस्थित कायदेशीररित्या उत्तर देऊ.
खेड तालुक्यातील सोनगाव माठवाडी येथील जागृत देवस्थान श्री रामवरदायिनी देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला असून येथे नवरात्रीतील 9 दिवस अत्यंत भक्तिभावाने सर्व ग्रामस्थ सकाळ संध्याकाळ विधिवत पूजा अर्चा करून देवीची आरती करतात. 9 दिवस येथील आबालवृद्ध युवा युवती दांडिया नृत्याचा आनंद घेतात. याही वर्षी रामवरदायिनी देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे.
इथलं आमचे ग्रामदैवत आमचे जागरूक देवस्थान आहे आणि जवळजवळ 1984 सालापासून आमच्या या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही हे देवस्थान उभारलेलं आहे. आणि या देवीच्या सर्व आमच्या या देवीची आमच्यावरती कृपा आहे. आणि या देवीमुळे सर्व आमचे वाडीतील सर्व म्हणजे वाडी जे चांगल्या पद्धतीने चाललेले आहे, कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे येत नाही आणि जागृत देवस्थान आहे. दसऱ्यामध्ये एक 9 दिवस खेळीमेळीचं वातावरण असतं. भजनाचा कार्यक्रम सुरुवातीला असतो आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि भजन झाल्यानंतर समोरचा जो पटांगण आहे त्या पटांगणामध्ये सर्व आमच्या वाडीतील सर्व ग्रामस्थ, महिला, सर्व तरुण वर्ग या गरब्यामध्ये म्हणजे सहभाग घेतात आणि चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पाडतात. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आमच्या या दिवाळीमध्ये एक गावदेवीचा आमचा गोंधळ असतो आणि तोही गोंधळ आमचे सर्व मानकरी, त्याचबरोबर आमचे सर्व ग्रामस्थ अशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडत असतात. अशामुळे आमच्या या देवीचे या आजूबाजूच्या परिसरातील आपले ग्रामदैवत रामदेव, आमचे रामदेव वरदानी आहे आणि रामवरदानी आमचे ग्रामदैवत सगळ्यांच्या आमच्या पाठीशी आहे. सर्व इथले जे काय म्हणजे अरिष्ट वगैरे आहेत ते कुठल्याही प्रकारची अडचण आम्हाला हे ग्रामदैवत येऊन देत नाही. अशा पद्धतीने आमचे हे ग्रामदैवत आहे. आणि मध्यंतरीच्या शिमग्यामध्ये एक शिमग्याचा एक 7-8 दिवसाचा आमचा कार्यक्रम असतो, तोही चांगल्या पद्धतीने एक पालखी आमची सजवली जाते आणि सर्व ग्रामस्थ मानकरी अशा पद्धतीने आमचा शिमग्याचा कार्यक्रम एक चांगला खेळीमेळीने आम्ही पार पाडतो.
बातमीपत्रात वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा माझे कोकण.